खिलौना जानकर तुम तो मेरा दिल. नवा प्लॅस्टिक पेपर रद्दी भंगारवाले.
नमस्कार, आपण पाहत आहात Changbhala News. बातमी आहे शिर्डीतल्या भंगारवाल्यामधील talent ची. हाय का काय पत्रा, लोखंड, प्लास्टिक, जुने भंगार घेणार असा आवाज कानावर पडला की आपण दारात भंगारवाला आल्याचं ओळखतो. साईबाबांच्या शिर्डीतला असा एक भंगारवाला आहे, पण इतरांपेक्षा तो काहीसा वेगळा आहे. एका पायाने अधू, मळकट कपडे घातलेला आणि हाताने गाडा ढकलत पुढे जाणारा हा भंगारवाला भंगार गोळा करत गल्लीबोळातून फिरतो. तो त्याच्या त्याच्यातलं जे वेगळेपण आहे तो त्याचा आवाज, त्याच्या आवाजानं तो ल- लोकांचं लक्ष वेधून घेतो. त्याच्या आवडीच्या हिंदी आणि मराठी गाण्यांची त्याच्या सुरेल आणि गोड आवाजात तो गायन करतो. टी व्हीच्या वाहिन्यावरून गाणारे गायक आणि भल्या मोठ्या रकमा घेऊन स्टेज शो करणारे गायक आणि हा भंगारवाला यांच्यात जमीन आसमानचा फरक हा नक्कीच आहे. पण या भंगारवाल्याचं खिलौना जानकर तुम तो मेरा दिल तोड जाते हो हे गाणं ऐकलं आणि त्याच्यात काही talent असल्याचं आम्हाला जाणवलं. तुम्हीही ऐका आणि या भंगारवाल्याला न्याय मिळावा म्हणून त्याचं हे talent संगीत क्षेत्रातील योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचावं यासाठी या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. शब्दांकन आणि व्हिडिओ सौजन्य लोककला अभ्यासक अरुण खरात सर, साईबाबांची शिर्डीहून.
खिलौना जानकर तुम तो मेरा दिल तोड़ जाते हो. मुझे इस हाल में किसके सहारे छोड़ जाते हो. नवा प्लॅस्टिक पेपर रद्दी भंगारवाले.